Pooja Khedkar प्रकरणात सर्वात मोठी अपडेट आली, कारण पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र खोटं असल्याचा अहवाल दिल्ली पोलिसांनी दिल्ली कोर्टात दिलाय. दिव्यांग प्रमाणपत्र पूजा खेडकरनं नाव बदलल्याचं अहवालात म्हटलंय. दोन हजार बावीस दोन हजार तेवीस दरम्यान पूजा खेडकरनं खोटं दिव्यांग प्रमाणपत्र सादर केल्याचं दिल्ली पोलिसांनी अहवालात म्हटलंय. त्यामुळे पूजा खेडकरचा पाय आणखी खोलात असल्याचं आता समोर आलेलं आहे. तर दिल्ली कोर्टानं अहवालात काय म्हटलं, पूजा खेडकरनी दोन दिव्यांग प्रमाणपत्र सादर केली. लोकसेवा आयोगाची परीक्षा दोन हजार बावीस तेवीस दरम्यान सादर केलं खोटं प्रमाणपत्र. दोन्ही दिव्यांग प्रमाणपत्र अहमदनगर जिल्हा रुग्णालयाचे आहेत. रुग्णालयानं अठरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी प्रमाणपत्र दिलं. पहिल्या प्रमाणपत्रात चाळीस टक्के दृश्यमानता कमी, वीस टक्के मानसिक आजार दाखवण्यात आले. दुसऱ्या प्रमाणपत्रात चाळीस टक्के दृश्यमानता कमी दाखवण्यात आली. सांध्याच्या आजारासोबतच उजव्या कानात दहा टक्के दोष दाखवला. पूजा खेडकरने पहिलं प्रमाणपत्र दोन हजार बावीस मध्ये सादर केलं. दुसरं प्रमाणपत्र दोन हजार तेवीस ला सादर केलं होतं. दुसरं प्रमाणपत्र बनावट असण्याची शक्यता आहे.
Zee चोवीस तास.